सी गाईस, तीस मिनिटानंतर मी केस धुवून काढले. सो तुम्ही बघा किती छान सॉफ्ट केस धुतल्यानंतरचे आहेत. बघा किती सॉफ्ट झालेले आहेत. एक एक केस असा मोकळा मोकळा लागत आहे आणि एकदम सॉफ्ट. ओके, सो आता मी याला कॉम्ब पण केला नाही आहे आणि ऑइल पण लावलं नाही. आता मी जे नेहमी ऑइल लावते आता ते लावत आहे. बघा, welcome to my blog मंडळी, कसे आहात? नक्कीच मजेत असणार आहात. सो माझा लुक बघून तुम्हाला वाटत असेल की हा असला कसा लुक आहे. सो बट मी आता केस धुणार आहे. त्याआधी मी केसांना लावणार आहे एक हेअर पॅक, जी रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण मी तुम्हाला दाखवते आणि त्याची एक रेमेडी तयार करणार आहे, हेअर मास्क तयार करणार आहे आणि ते मी केसांना लावणार आहे. सो मी ते रेमेडी तुमच्यासोबत या ब्लॉगमधून शेअर करत आहे. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही ती रेमेडी अप्लाय करा तुमच्या केसांवरती, तुम्हालाही जाणवेल की खरं कसं आहे ते. आणि चला मग करूया आपण रेमेडी तयार. ओके, तर हे ते सर्व इंग्रेडियंट्स आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये कशाने काय काय होते म्हणजे तांदळाचं पीठ, केळी, हे जवस, ब्लॅक सीड्स आणि हे दही आहे. हे दही तर दही आहे, हे पाणी काढून घेतलेलं आहे मी याचं. आणि भेंडी आहे, ॲलोवेरा आहे, खोबऱ्याचं तेल आहे, फ्लॅक्स सीड्स आहेत आणि हो व्हिटॅमिन ई सुद्धा आहेत. सो हे सगळे इंग्रेडियंट्स आहे. ओके, जे जे मी तुम्हाला हे इंग्रेडियंट्स दाखवले आहेत त्याच्यामध्ये काय आहे आणि त्यांनी केसांना काय फायदा होतो आणि केसांवरती त्याचा किती फायदा होतो, त्याच्यामध्ये काय काय गुणधर्म आहेत. म्हणजे जसं आपलं दही झालं त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन बी वन आहे, व्हिटॅमिन बी टू आहे, व्हिटॅमिन बी फाईव्ह आहे आणि ते थंड आहे. सो त्याच्यामुळे केसांसाठी ते खूप उपायकारक आहे, उपयुक्त आहे. आपण ते पोटामध्ये तर घेतोच म्हणजे खातोच, पण केसांनाही त्याचा काय फायदा होतो हेही आहे. बाकीचे जे इंग्रेडियंट्स आहेत त्याच्यामध्ये काय आणि काय त्याने काय फायदा मिळतो हे तुम्हाला सगळं बघायला मिळेल. बट माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेकआउट करा, मी तिथे सर्व लिहिलेलं आहे. आता आपण रेमेडी तयार करूया. ओके, सी मी याच्यामध्ये घेतलं आहे एक ग्लास पाणी. ओके, सो पाण्याला आता चांगली उकळी देणार आहे. त्या पाणी चांगलं तापलं आहे, मी त्याच्यामध्ये दोन चम्मच फ्लॅक्सीड्स टाकते. ओके, थोडा एक्स्ट्रा. ओके, सो हे आहे ॲलोवेरा आणि ही आहे भेंडी. सो गॅसचा फ्लेम आपण करूया कमी. सी आता याच्यामध्ये मी टाकले आहे फ्लॅक्सीड्स, एक ग्लास पाणी घेतलं, फ्लॅक्सीड्स टाकले, त्याच्यामध्ये टाकलं आहे मी भेंडी. भेंडीमध्ये एक चिकट एक चिकटा असतो, स्टार्च असतो, सो केसांमध्ये त्याच्यामध्ये चमक येते. आणि नंतर त्यामध्ये टाकलेले आहे, चांगलं शिजू द्यायचं आहे. आणि ॲलोवेराचे मी खूप कमी घेतलं आहे कारण माझे केस खूप पातळ आहे आणि जास्त हेअर पॅक तुम्ही करून ठेवू शकता, तसं काही नाही, बट मी नाही करून ठेवू शकत, माझ्याकडे तेवढा वेळ नाही की वीकमधून टू टाइम्स लावू, कारण मला संडेलाच मी फ्री होते, कारण मुलांची शाळा साहेबांचा डबा, ट्युशन्स याच्यामुळे तेवढा वेळ देऊ शकत नाही, कारण ॲटलिस्ट कमीत कमी एक तास केसांना द्यावा लागतो आणि एवढा वेळ देणं पॉसिबल होत नाही, कारण सकाळी साडेपाचला उठून सुरुवात होते दिवसाची. साडेपाचला उठून एक तास केसांना देणं पॉसिबल नाही, तो संडेलाच होतो. म्हणून ही रेमेडी मी संडेला अप्लाय करणार आहे आठवड्यातून एक वेळा. ओके, सो तुम्ही जर फ्री असाल, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही आठवड्यातून दोन वेळा अप्लाय करू शकता, म्हणजे जास्त बनवून. आणि क्वांटिटी मी सगळे इंग्रेडियंट्सची खूप कमी कमी घेतलेली आहे. माझ्या केसांना जेवढी लेंथ आहे माझ्या केसांची आणि जेवढं माझ्या केसांना अप्लाय होणार आहे तेवढंच. ओके, सो हे चांगलं आपण आता शिजू द्यायचं आहे. आणि हे जे बाकीचे आहेत केळी, राईस फ्लॉवर आणि दही, विटॅमिन ईची कॅप्सूल आणि ऑइल, हे सगळं हे सगळं शिजल्यानंतर, गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे मिक्स करायचं आहे. ओके, एकदम एकजीव झाला आहे. भेंडी, ॲलोवेरा आणि ब्लॅक सीड्स बघा. सो हे असं शिजवायचं असतं. आता आपण थोड्या वेळाने याची फ्लेम बंद करूया. फ्लेम बंद केला आहे आणि आता बघा हे असं दिसत आहे. ओके, सो मी आता याला दुसऱ्या कंटेनरमध्ये शिफ्ट करते. बघा, सी बघा, हा असा निघाला याच्यामधला स्टार्च. ओके, सो आता याच्यामध्ये आपण राईस फ्लॉवर टाकू. सी, आता याच्यामध्ये मी हाफ बनाना घेतला. तुमच्या केसांच्या अकॉर्डिंग जी लेंथ आहे किंवा जास्त दाट असले सो त्या अकॉर्डिंग तुम्ही घ्या. ओके, सो आता त्याच्यामध्ये मी हे कर्ड घेतलं, जे मी पाणी काढून घेतलेलं आहे पूर्ण. हे बघा, पूर्ण पाणी काढलेलं आहे, एकदम सॉफ्ट आहे, याच्यामध्ये काहीच पाणी नाही. ओके, थोडंसं ऑइल टाकूया. पॅराशूट ऑइल आहे, सी पॅराशूट ऑइल, थोडंसं, जास्त नाही. आता त्याच्यामधून विटॅमिन ईच्या कॅप्सूल. ओके, सी हेच चांगलं गार झालेलं आहे आणि सगळे इंग्रेडियंट्स घेतलेले आहे त्याच्यामध्ये. बट आता याच्यात हे चांगलं मिक्स होणार नाही, कारण आपल्याला याचं स्ट्रक्चर एकदम क्रीमी पाहिजे. सो मी आता हे एका कंटेनरमध्ये त्याला शिफ्ट करते, because आपल्याला ते मिक्सरमधून काढायचं आहे. ओके, सी बघा किती क्रीमी स्ट्रक्चर आले आहे याचं. ओके, माझ्या सीड्स आहे, ॲलोवेरा ज्या सीड्स आहेत त्या, आणि फक्त फ्लॉवर जर घेतला ना तर खूप छान व्हाईट आणि शुभ पांढरं शुभ्र असं स्ट्रक्चर दिसतं त्याचं, म्हणजे त्याचा कलरही दिसतो. बट याच्यामध्ये बनाना आहे, कर्ड आहे आणि परत भेंडीचा स्टार्च आहे. सो त्याच्यामुळे थोडंसं त्याचा पिंक येलो येलो असा कलर येत आहे, बट खरंच खूप क्रीमी आला आहे. चला आता आपण हे केसांना अप्लाय करूया. ओके, सो मी आता अप्लाय करते केसांना. ओके, आणि हे अप्लाय केल्यानंतर कॉम्ब करायचे आहेत आणि स्ट्रेट ठेवायचे आहे. कॉम्ब तुम्ही रूटलाही लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही, कारण हे काही केमिकल नाही आहे, सगळे नॅचरली आहे. सो रूटही घेतलं तरी चालेल. पॅक झाला आहे. ओके, सो आता मी केसांना करते कॉम्ब. मी केसांना केला आहे आता कॉम्ब. ओके, केस असेच्या असेच राहू द्यायचे स्ट्रेट. हो, आणि याला कमीत कमी तीस मिनटं तरी राहू द्यायचे, कारण कुठलंही क्रीम अप्लाय केल्यानंतर अर्धा तास वीस मिनटं तरी राहू देतात. सो हे नॅचरली आहे, इंग्रेडियंट्स सगळे नॅचरली आहे. सो मी त्यासाठी त्याला तीस मिनटं तरी ठेवते, अर्धा तास असंच्या असं, काही हालचाल न करता जसे कॉम्ब केलेले आहेत केस तसेच राहू देणार. सी, आता तीस मिनटं मी हे असेच्या असेच ठेवते, काही मुवमेंट करत नाही, कारण ते स्ट्रेट राहायला पाहिजे. मी कॉम्ब केलेला आहे, त्याला राईस फ्लॉवर लावलेला आहे, त्याच्याचं आहे ते. सो आपण आता तीस मिनिटानंतर केस धुवायला घेऊया. सी गाईस, तीस मिनिटानंतर मी केस धुवून काढले. सो तुम्ही बघा किती छान सॉफ्ट आणि हो कंडिशनर लावलं मी. ओके, माझं एक शॅम्पू आणि कंडिशनर आहे फ्रीजी केसांसाठी, सो ते वेगळं आहे, ते तुम्हाला रिव्ह्यू मी एखाद्या वेळेस नक्की दाखवणार. पण केस धुतल्यानंतर कंडिशनर नक्की लावायचं. बट हे केस धुतल्यानंतरचे आहेत, बघा किती सॉफ्ट झालेले आहेत. एक एक केस असा मोकळा मोकळा लागत आहे आणि एकदम सॉफ्ट. ओके, सो आता मी याला कॉम्ब पण केला नाहीये आणि ऑइल पण लावलं नाही. आता मी जे नेहमी ऑइल लावते आता ते लावत आहे, बघा तुम्ही. सो क्वांटिटी एकदम थोडी घेतली आहे, झटका नाही पडला. ओके, सी आता आपण बघूया केसांना तेल लावल्यानंतर एकदम हातामधून केस खाली जात आहेत, सॉफ्ट सॉफ्ट. म्हणजे रेमेडी it's work, खरंच सांगते, खूप छान वर्क करत आहे रेमेडी. सो तुम्ही पण केसांवरती अप्लाय करा, खरंच खूप छान आहे आणि सगळे नॅचरली आहे. कारण मी स्वतः हे आता अप्लाय केलं आहे आणि मला त्याचा रिझल्टही भेटला आहे कसा आहे बघा. अजून कॉमही केले नाही, जस्ट फक्त ऑइल लावला आहे. ओके, सो नक्की तुम्ही रेमेडी ट्राय करा तुमच्या केसांवरती आणि हे कोणी लावू शकतं, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण याच्यामध्ये केमिकल वगैरे नाही आहे, सगळे घरामध्येच इंग्रेडियंट्स आहेत आणि खूप सोपी पद्धत आहे. फक्त एवढं आहे की तीस मिनिटं द्यायचे असतात केसांना. ओके, सो लावल्यानंतर खूप छान दिसतं तुम्ही परत एकदा. सो हे माझं डेली रुटीन आहे. मी केसांना घरीच तेल तयार करते, जे काही घरामधलं जे काही इंग्रेडियंट्स असतात सो त्याचंच, जसं कढीपत्ता झाला, मेथी दाणा झाला किंवा स्किनवरती जे माझं डेली रुटीन स्किन रुटीन आहे, स्किन केअर आहे, सो सर्व मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ब्लॉगिंगच्या माध्यमातून. सो तुम्हाला हा केसांचं रुटीन, केसांचं हेअर पॅक तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही ते डा केल्यानंतर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा हेअर केअर रुटीनचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जो नवीन व्हिडिओ काढणार तो तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
लाईक पण करा.